मला राहून झालं ना, त्याच्यामुळे मी तुला भेटायला आलो या ठिकाणी.
ओके, बस, चहा आणते.
हा.
मौका है भाई, मौका है, मौका देख के चौका मारने की हमारी पुरानी आदत. म्हणजे अंजली घरामध्ये एकटीच, तेव्हा तेव्हा हीच योग्य संधी आहे आणि आता मी या संधीचं सोनं करणार आहे. हा, सोनं करणार आहे. अंजली, तुला हा प्रलय सहजासहजी आता सोडणार नाहीये. हा, सहजासहजी सोडणार नाहीये, कारण माहित आहे अंजली, मला वासनेची भूक लागली आहे. होय, वासनेची भूक लागली आहे आणि ती भूक समवूनच मी तुला या या आयुष्यातून निस्ते नाबूद करणार आहे. होय, आणि माहित आहे अंजली, तुला ना मी इतकं फसवणार आहे, इतकं. हा, आणि ती वेळ योग्य या ठिकाणी चालून आलेली आहे. माहित आहे अंजली, माहित आहे तुला ना मी तुला ना मी असं असं आयुष्यातून निस्तेनाबूत करणार आहे. <laughs> हा, निस्तेनाबूत करणार आहे तुला. अंजली, अंजली, खूप हॉट आहे चहा,
चहा आतमध्ये हॉट आहे, मस्करी करू नकोस.
खूप गोड आहे चहा.
Thank you.
हा अंजली, आणि मला सांग, काय म्हणते तुझ्या घरातील वातावरण वगैरे?
तुला काय सांगायचं, माझ्या सासूना नेहमी नेहमी मला तेच तेच टोमणे मारत असते. वांजोटी शिवाय तर मला बोलतच नाही ती. ह्या या असल्या टोमण्यामुळे ना मला हे वैभव ऐश्वर मला मला नकोसच वाटतंय. आणि तसंही त्यांनी डॉक्टर सुद्धा खूप केले, नको नको त्या ठिकाणी गेलेत ते, पण पण फायदा आम्हाला कुठेच झाला नाही. असो, त्यांच्या मित्रांनी ना औषधी सांगितलेली आहे अमेरिकेवरून आणायला, तर त्यांनी ऑर्डर केले, बस आता तेच चालू आहे. बघू आम्हा दोघांना काय फायदा होतोय काय तर.
म्हणजे म्हणजे तुला खरंच संतान हवी आहे?
अरे पण मी तेव्हापासून तुला तेच सांगते, सारखं सारखं तू मला का प्रश्न करतेस?
हा बघ बघ अंजली, अंजली एक बघ, माझ्याकडे ना सरळ आणि साधं उपाय आहे. जर तुला पटत असेल तर सरळ आणि एकदम साधं उपाय आहे.
हा का? काय तुझ्याकडे उपाय आहे खरंच?
हा हा आहे ना उपाय आहे ना.
तू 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 जे म्हणशील ना मी ते द्यायला तयार आहे. बोल बोल, किती पैसा पाहिजे, पण पण मला उपाय सांग.
हे अंजली, पैसा वगैरे काही नको. बघ बघ, तुझ्या कपाळी लागलेल्या वांजोटीच्या कलंक तुला पुसायचा आहे ना? हा पुसायचा आहे ना?
हो.
तुला असं वाटते ना की या घरात एक छोटस बाळ यावं? वाटते ना आई आई म्हणून तुझ्या मागे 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 धावणार एक बाळ यावं? हा वाटते ना? मग त्यासाठी तुला एक काम करावं लागेल अंजली, तुला माझ्याशी झोपावं लागेल.
Nonsense, bloody cheap, get out. तुला काय वाटलं रे? हा, तुला काय वाटलं मी बाह्य स्त्री आहे, मी बाकीच्या स्त्रियासारखी आहे? ऐक, हे मंगळसूत्र घातलं मी गळ्यात, जे काही होतं ना ते सगळं विसरून जा. चल जा इथून.
Cool down Anjali. हे बघ, असं ओरडणं तब्येतीला बरं नसते. हे बघ, तुला तुला तुझ्या कपाळी लागलेल्या वांजोटीच्या कलंक तुला पुसायचं असेल ना तर माझं ऐकून घे अंजली. हा माझं ऐकून घे.
मी तुला सांगितलं ना मला काही हे ऐकायचं नाही, तर जाता पण इथून.
ठीक आहे, जातो ना, माझ्या घर थोडी आहे, जातो मी. मी इथं राहायला थोडी आलोय, जातोय मी. मला एक सांग, तुझ्याच म्हणण्याप्रमाणे हे बघ, तुझ्या नवऱ्याने अमेरिकून औषध आणली आणि तितके डॉक्टर केले, औषधी खाल्ल्या, पण काय फायदा झाला का? नाही ना. मग मला सांग, तुझ्या नवऱ्याने जे अमेरिकून औषध आणली त्याच्याने संतान प्राप्त होण्याची काय गॅरंटी? तुझा नवरा नपुसक आहे, नपुसक. होय, तुझा नवरा नपुसक आहे.
म्हणजे म्हणजे मी समजली नाही.
हे बघ अंजली, अंजली तू माझी जुनी प्रियकरी आहे म्हणून मी तुला सांगत आहे, नाराज अजिबात होऊ नकोस. आठव आठव अंजली, ती रात्र आठव. त्या रात्री त्या रात्री तुम्ही दोघे पत्नी मिलनात रममान होत असताना तुझ्या शरीरात रोमांच चारे आल्यावर तुझं तन मन अतृप्त होत असते अंजली. तेव्हा तेव्हा तुला असं कधीच वाटलं नसेल, कधीच वाटलं नसेल की दोन जीव एक झाले म्हणून. हा अंजली, हा तुझं हे तन मन अतृप्त असते अंजली.
होय होय, बरोबर आहे तुझं.
हे बघ, हे बघ अंजली, अंजली हे बघ, तुला सांग, कुणालाही संशय येणार नाही, अजिबात कुणाला संशय येणार नाही. हा, सगळ्यांना वाटेल की अमेरिकन औषध आणले ना, त्या औषधीच्या संतान प्राप्त आहे म्हणून. अंजली तुला भूक आणि हे रखरखते तारुण्य तुझे असं असं व्यर्थ वाया दौडू नकोस अंजली. हे बघ अंजली, तुला भूक लागली आहे.
खरंय.
हा अंजली.